संस्कृती कलामंच नृत्य स्पर्धेत अंजनेरी ग्रुप प्रथम क्रमांक, सोलो डान्समध्ये सायरा बुटालाची बाजी. महाडमधील महिलांना एकत्र आणत विविध कार्यक्रमांचं आयोजन गेली 13 वर्ष संस्कृती कलामंचच्या वतीने करण्यात येत आहे. यावर्षीच्या नृत्य स्पर्धेत अंजनेरी ग्रुप प्रथम क्रमांक, सोलो डान्समध्ये सायरा बुटालाने अप्रतिम नृत्य सादर करत प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या स्पर्धेचा आनंद हजारो महिला वर्गांनी लुटत स्पर्धेतील सहभागी महिलांना प्रोत्साहित केले. संस्कृती कलामंच आयोजित खास महिलांसाठी नृत्य स्पर्धा 10 फेब्रुवारी 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक इथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत सोलो डान्समध्ये सुंदरी गाण्यावर अप्रतिम नृत्य करत सायरा जिगर बुटाला हिने प्रथम, तर डोला रे डोला गाण्यावर पखुंडी मुंदडा हिने दुसरा नंबर प्राप्त केला, तर मोनिका गोंधळी लावणी रिमिक्स तृतीय. त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ रेवा मुळे लावणी फितुरी, प्रज्ञा पवार तेरे रंग तेरे रंग व अश्विनी मोरे वाजले की बारा यांना प्रदान करण्यात आला. जोडी डान्समध्ये प्रथम लीला साळी, सुषमा सोनवणे यांना हाय रामा ए क्या हुआ गाण्यासाठी, तर मोनाली शिंदे कविता भारंब खलाशी ढोलीदा गाण्यावर दुसरा क्रमांक. या जोडीमध्ये डान्समध्ये उत्तेजनार्थ मिनल क्रमांक निकम, प्राची भोई नृत्य कालिका तांडवची निवड करण्यात आली. या स्पर्धेतील ग्रुप डान्समध्ये अंजनेरी ग्रुप दशावतार प्रथम, स्वामिनी ग्रुप आदिवासी नृत्य द्वितीय, तर नवदुर्गा ग्रुप माझी शाळा मला आजही आठवते रेला तिसऱ्या क्रमांकाने सन्मानित करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मानसी मराठे यांच्या हस्ते नटराज पूजन करण्यात आले, तर स्मिता तलाटी यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये संस्कृती कलामंचची वाटचाल विशद केली. या नृत्य स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राजक्ता सावंत पुणे व निशा पोशीरकर महाड यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता पार्टे, डॉक्टर संध्या बुटाला, तर परीक्षक परिचय डॉक्टर रश्मी शेठ, बक्षीस वाचन सपना बुटाला यांनी केले. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी भेट देत कार्यक्रमाचा आनंद लुटला, ज्यांच्या हस्ते ग्रुप डान्समधील प्रथम क्रमांक विजेत्याला सन्मानित करण्यात आले. Bureau report, Tej Marathi news.